हाय, राम राम जी. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. आज आहे शुभ गुरुवार. अरे वा, बंद करते ना बेड. बेड उघडलाय. ते काय त्यात कपडे आहेत ना, ते कपडे हुडकाय लागल्यात. काय चाललंय तुमचं? आज आहे गुरुवार, माझा तर आहे उपास. हम्म, पोरांसाठी स्वयंपाक बनवायचं चाललंय. अगं गरम किती व्हायला लागलंय, लय गरम होतंय. गरमीचं एक काय कळत नाही बाबा, लय गरम आहे इकडं. काय माहिती का गार पडतंय मोसम, एवढं गरम होतंय, लय गरम होतंय. मग काय तर लय उन्हाळा आहे बरं का इकडं हरियाणामध्ये, लय उन्हाळा. हम्म, रिशू हाय करते ना?
हाय.
रोहन तर ती काय तिकडे अजून ते कपडे काढून आंघोळीची तयारी त्याची बरं का. हा, तर त्याला तुम्हाला उडा दिसत असेल तर आंघोळीची तयारी त्याची. तर चला आता स्वयंपाकाच दाखवते, कारण रोहनला जायचंय कामाला. ऋषी तर जाणारे दोन वाजता आणि रोहन जाणारे आत्ता. हा, तर चला दाखवते तुम्हाला मी काय बनवते. हा, तर चला मस्त आहे बघा, कढई ठेवलेली आहे. कांदा, हिरवी मिरची, लसण कट करून घेतलेला आहे. उबळल्या उकळलेल्या आलू घेतल्यात, शिजवलेले बटाटे घेतलेले आहेत, टमाटर आहे. चहा आपला उकळायला लागलेला आहे मस्तपैकी. पीठ आपण हे बघा असं मळून घेतलेलं आहे. हा, रोट्याचं. तर चाललाय स्वयंपाक आता. तर स्वयंपाक बनवायचा आपल्याला मस्त आज बटाट्याची भाजी छानपैकी. इकडं चहा पण तयार व्हायला लागलेला आहे आणि इकडं आपला मस्त बटाट्याची भाजी. रोहनला जायचंय कामाला. अजून काय चाललंय तुमचं सगळ्यांचं? माझं तर काय उपासच आहे आज. चला हा का मस्तपैकी चाललेलं आहे आपलं रोट्या बनवायचं. तर आता रोट्या लागली बनवायला मी. बटाट्याची भाजी पण आपली तयार आहे. रोहन सुद्धा कामाला जायसाठी तयार आहे बरं का. हा, रोहन पण तयार झालेला आहे, कारण त्याला जायचंय ड्युटी. तर त्याची तयारी चालली, पोरांचा नाश्ता चाललेला आहे. काय आता चाललंय माझा स्वयंपाक बनवायचा. अगदी सकाळ सकाळ लय घाई असते बरं का स्वयंपाकाला. टायमिंगच्या आधी जायला व्हायलाच पाहिजे. आता टायमिंग झालेला आहे पूर्णपणे आणि माझा हात असा जोरा जोरात चाललाय, असं वाटतंय पटापटा आहे ना हे उरकाव. हे बघा असं.
चला का मस्त असे रोट्या चालल्यात बरं का माझ्या बनवायच्या. आणि ह्या का हे भाजी ही आहे मस्त बटाटा उकडून बटाट्याची अशी भाजी बनवलेली आहे, है ना. आणि हे का इथं नाश्ता चाललाय.
हाय हाय, या नाश्ता करायला.
हा का दोघांचा पण मस्त नाश्ता चाललेला आहे पोरांचा. चहा आणि रोटी बनवली, दुसरं तर काय नाही बनवलं, चहा आणि रोटी बनवली. बोलवलं का तुम्ही नाश्त्याला?
हा, या नाश्ता करायला.
हे काय रोहन जायचंय कामाला, ऋषी जाणार त्याला सोडवायला, कारण एक बाईक आहे ना, एक बाईक असल्यामुळं. आणि आज जरा ऊन पडलेलं आहे बाहेर, आज पडले ऊन छानपैकी. चला आता मी बनवते स्वयंपाक. बघा मस्तपैकी भाजी व्हायला लागलेली तयार. चला कसा वाटला व्हिडिओ ते पण सांगा. बनवते पटापट रोट्या मी. आता हे एवढाच अपलोड करते मी व्हिडिओ, बाकी आहे दिवसभर तर चालूच आहे, काय ना काय दाखवत राहील तुम्हाला. बाय करतो रे.
Bye bye.